अरे ते असं काय करायला लागलं हो?
होतो की तुम्ही.
का समजा ना.
काय झालं?
अजून बी आलंच नाही इथं.
अहो त्यांनी गाडीत माल भरायला लागले साहेब.
अहो तुम्ही मला सकाळपासून तुम्हाला फोन लावलो, मी वाट बघत बस.
नाही नाही, त्यांनी माल भरायला लागला गाडीमध्ये, मोठी गाडी असते ती, त्याला वेळ होता यायला. त्यांनी आज माल टाकून चालू करतो बोलला काम.
अहो, तेच सांगालो ना मी.
मी भैयाला पण सांगितलो, नाही नाही आज चालू होतं, मटेरियल वगैरे पडतंय.
तुम्ही का म्हणलं मला दहा वाजतापर्यंत फोन करत होतो, तुम्ही शेवटी वाट बघून बघून मी फोन लावलो तुम्हाला.
नाही नाही नाही, मी त्याला फोन लावलो. विषय झाला काय, त्याच्याकडचे जे कामगार आहेत आज ती काय प्रणिती अर्ज भरायला गेली होती म्हण, ती पाच पाचशे रुपये मिळतात म्हणून तिथे गेलेत कामगार.
हां.
मग ते एकटाच पडला आता तिथं. त्यांनी एकटाच साहेब मी वरून खाली एकटाच माल भरू लागलो म्हटलं, पण आज आणून माल टाकतो, काम चालू करतो बोलला.
बरं ठीक.
हा होतं पडतंय माल. मला भैयाचा पण फोन आला होता, सांगितलं भैयाला मी. तुमचा फोन आला होता तेव्हा मुलीला घ्यायला जात होतो, गाडीवरती होतो मी.
बरं ठीक.
हा तिकडनं त्यांनी निघाले, मला फोन केला, कळवतो मी तुम्हाला.
चालतं.
ओके.